शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते अठरा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताह साजरा करण्याचा आदेश दिला आहे. भिवंडी शहरातील शिवसेना ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखा अजयनगर येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना भिवंडी तालुका ग्रामीणच्या वतीने भगवा सप्ताह मार्गदर्शन मेळावा शिवसेना महिला आघाडी युवा नेता यांच्या वतीने भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाल्यामामा गोपीनाथ म्हात्रे यांच्या भव्य जाहीर सत्कार करण्यात आला होता. या भगवा सप्ताह साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मशाल घरोघरी पोहोचले पाहिजे. तसेच या सप्ताहामध्ये वह्या वाटप, शैक्षणिक साहित्याचे वाटप, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याचे कुंदन पाटील यांनी सांगितले. तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भिवंडी पूर्व भिवंडी ग्रामीणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आमदार म्हणून निवडून यावे. या व्यासपीठावर शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, शिवसेना जिल्हा प्रमुख विश्वाजी थले, प्रकाश भोईर, गोपालदादा पाटील, इरफान भुरे, महादेव घटाल, प्रकाश तेलीवरे, कल्पनाताई मॅडम, फशीताई मॅडम आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र काबाड यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आयोजक कुंदन पाटील यांनी येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान केले.
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विश्वासजी तळे साहेब, आमच्या जिल्हा प्रमुख ताई कुंदनजी पाटील साहेब, प्रकाश भोईर, गोपालदादा पाटील, भुरे साहेब, कविताताई, व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, व्यासपीठासमोरील आपण सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम तर आजचा सत्कार हा फक्त एक निमित्त आहे. सर्वात प्रथम माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जर कोणी अंतःकरणातून सत्कार केला असेल तर विश्वास तळे साहेब, कुंदन पाटील साहेब आणि तुम्ही सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी. याचं कारण सांगतो, संपूर्ण जिल्ह्यातून जर सगळ्यात पहिली सुरुवात झाली असेल तर ते भिवंडी ग्रामीणमधून. भिवंडी ग्रामीणने कुठल्याही आदेशाची वाट पाहिली नाही. ज्या दिवशी डिक्लेअर झाला त्या दिवसापासून काम सुरू केलं आणि मला देखील आनंद वाटला, कारण जरी मी लोकसभेचा खासदार असलो तरी मी भिवंडी ग्रामीणचा खासदार आहे हेही लक्षात ठेवा. आणि मी भिवंडी ग्रामीणचा असल्यामुळं या ग्रामीण विधानसभेवर माझं देखील नितांत प्रेम आहे आणि कदाचित तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे राहून मी उद्धव साहेबांना देखील बोललेलो आहे आणि उद्धव साहेबांना शब्द देखील दिलेला आहे की साहेब पुढचा आमदार हा आपला शंभर टक्के होईल, हेही मी तुम्हाला सांगतो आणि याची मागणी सुद्धा मी करणार नाही. एकदम स्पष्ट म्हणजे ह्या विधानसभेविषयी जोही उमेदवार शिवसेनेकडून दिला जाईल, उद्धव साहेबांकडून दिला जाईल, त्यांचं प्रामाणिकपणे तन मन धनाने मी काम करीन एवढं आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण संपूर्ण रिझल्ट बघितला, कुंदन पाटील बोलले की कपिल पाटलांनी कधी त्यांची कमेंट होती मी माझ्या जीवावर निवडून येतो, पण आज शिवसेनेने त्यांना दाखवून दिलंय की त्यांच्या जीवावर नाही. भिवंडी ग्रामीणला अठ्ठावन्न हजाराची लीड होती मागच्या वेळेस कपिल पाटीलची, ती आठ हजारावर आली. म्हणजे पन्नास हजार मतं ही शिवसेनेची आहेत, ही त्यांना मान्य करायला लागेल. आणि आता कपिल पाटलांनी मान्य केलं की मी शिवसेनेमुळे हरलोय. मी नाही बोलत, ही सत्य गोष्ट आहे, कल्याणला मान्य केलं का मी शिवसेनेमुळे हरलोय. बस ही जी तुमची आयडेंटिटी आहे ना, की तुम्ही ठरवाल तो खासदार, तुम्ही ठरवाल तो आमदार, ही जी आपली इमेज आहे ना, ही आपली इमेज आपल्याला कायम जपायला लागेल. आणि राहिला विषय कामांचा, जेही प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी काम केलं असेल त्यांचा मान सन्मान किंवा त्यांना आवश्यकतेनुसार काम किंवा त्या त्या विभागाच्या ज्या प्रमुख गरजा आहेत, जी प्रमुख कामं आहेत, त्या कामांना प्रमुख प्राधान्य दिलं जाईल. आणि सतत दोन कुंदन पाटील साहेब बोलले, आमचे इरफान गोरे साहेब बोलले, शिवसैनिकांचा सन्मान करायचा, म्हणजे कदाचित तुम्ही मला घराच्या बाहेर काढलं असं वाटायला लागलं. हा गोरे साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मीच बऱ्याच ठिकाणी विसरतो का मी राष्ट्रवादीत आहे. मी शिवसेनेत असल्यासारखंच वागतो, तसाच बोलतो. आणि ही अशी इथं पद्धत आहे ती त्यांची पद्धत, आणि आपल्याकडे बघा अशी पद्धत आहे. मला एक दोन वेळा आमच्या राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी सांगितलं, अरे तू आता राष्ट्रवादीच आहे, काय तुला शिवसैनिक आहे का? याचं कारणही सांगतो. वयाच्या मला वाटतं सतरा अठरा वर्षापासून थळे साहेब बसल्या, थळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी सुरुवात केली.
आणि आज मी नेहमी बोलतो की त्यांच्यामुळेच मी व्यासपीठावर बोलायला शिकलो. मी पहिले नेहमी थळे साहेबांचं भाषण कुठे असलं का ऐकायचो, साहेब काय बोलतात, आणि मला आजही त्यांचं भाषण ऐकण्यात मला खूप इंटरेस्ट असतो, खूप चांगलं बोलतात. मी त्यांच्या समोर नाही बोलत, पण मी खरं सांगतो, ज्यावेळेस हे लोकसभेचा विषय झाला ना त्यावेळेस मला अनेकांनी सांगितलं की अरे थळे साहेब त्या कपिल पाटीलचे खास आहेत, जवळचे आहेत, हे आहेत, ते आहेत. तर त्यांना मी सांगितलं रोखटोक तर तुम्हाला अजून माझी जवळकी माहित नाही, तर मी साहेबांच्या किती जवळ आहे. मी ज्या दिवशी मला तिकीट डिक्लेअर होईल ना थळे साहेब हे माझेच असते. मग कदाचित महाविकास आघाडी असेल नसेल, शिवसेना सोबत असेल नसेल, पण थळे साहेबांचा मला शंभर टक्के आशीर्वाद असेल एवढा ठोकून मी बोललो. आणि तेवढ्याच अधिकारांनी साहेबांनी देखील पहिल्याच दिवशी लगेच आशीर्वाद देऊन काम चालू केलंय. आणि हेही लक्षात ठेवा, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा असलो तरी मला याची पूर्ण जाणीव आहे की या मतदारसंघात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे, शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा, आणि त्यातही तुमचा. कारण तुम्ही पन्नास हजाराची लीड तोडली, खरं बोललं तर आपली दहा पंधरा हजाराची लीड असती ती या आमदारकीला येईल. जिथं आपण कमी पडलो, पाच जिल्हा परिषद गट, पडघा, पडघा बोरिवली, अंबाडी, गणेशपुरी, आपल्या हा तिथले आपले शिवसैनिक काही उपस्थित आहेत, त्यांनी ते अपवाद ठरले ते यशस्वी नाही होऊ शकले. पण माझी आता आता तरी अपेक्षा आहे का आता तरी तुम्ही तुमच्या कामाचा निकाल द्या, का तोपर्यंत मी थांबू तुम्हाला कामं द्यायची. हा, जर आमदारकीला तुमचा रिझल्ट चांगला आला तर तुम्हाला कामं देईल, हा तोपर्यंत मी थांबेल, बरोबर आहे ना? हा, आणि हे लक्षात ठेवा की तुमच्या आमच्या सर्वांची प्रेस्टीजची इमेजची सीट आहे, शंभर टक्के आपल्या सगळ्यांचा मान सन्मान आहे, ही सीट आहे. कारण एक कपिल पाटीलला हरवला ठीक आहे, पण ही सीट हरवली तर तुम्ही समजा आपण आणखी कोणाला हरवतो ते, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आपण सगळे एकत्र एकजुटीने काम करू. कुणालाही असं कधीच वाटणार नाही का मी खासदारांकडे गेलोय. तुम्हाला नेहमी आदराने वाटेल की मी बाळ्यामामांकडे गेलोय आणि मामाने माझं काम केलंय. हेही सांगतो, मला कोणी साहेबही बोललेलं नाही आवडत, कोणी खासदार साहेब नको बोलू. साहेब मीही कधी कधी विसरतो, आज पण दोन महिन्यात कमी खासदार झालोय. हा, मग बऱ्याच वेळा काही काही असतंय. म्हणजे आता माझे पी एल वगैरे आहेत ना, एकदा तर ती गोष्ट झाली, त्या कार्यक्रमात चाललो होतो मी, व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्ट घातला, मला दुसरा पी ए बोलला, साहेब जरा सलवार कुर्ता घाला ना, चांगला रुबाब वाटतो. मी बोलले रुबाब कोणाला दाखवायचा ते तर सांगा, रुबाब दाखवायचा कोणाला? ज्यांनी मला खासदार बनवले, ज्यांनी मला या खुर्चीवर बसवले, त्यांनाच रुबाब दाखवायचा.
म्हणजे ही माझी सत्य गोष्ट आहे आणि ही लक्षात ठेवा, मी एवढे वर्षांनी जमिनीवर चाललोय, यापुढे देखील तुम्हाला अनुभव येईल. आणि खास करून मी थळे साहेबांना सांगेन, साहेब तुमचा शब्द कधीही जोपर्यंत खासदार आहे, मला माहित नाही किती वर्ष आहे किती वेळ आहे, जोपर्यंत आहे तुमचा शब्द कधीच मोडला जाणार नाही. कधीही कुठल्याही वेळेस तुम्ही सांगा, मी प्राधान्याने सांगतो, एक वेळ माझं काम बाजूला राहील पण कधी साहेब तुमचं काम बाजूला राहणार नाही.
भगवा सप्ताहाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा प्रमुख, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय विश्वासजी थळे साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलं आणि या आयोजनामध्ये भगवा सप्ताह असून सुद्धा आमच्या महाविकास आघाडीचा कोकणामधला एकमेव खासदार आम्ही निवडून आणून दिला आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपल्या खासदारांचा अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा सन्मान या ठिकाणी केला. त्याचे आयोजक सन्माननीय या कार्यक्रमाचे आयोजक आपले सर्वांचे लाडके तालुका प्रमुख कुंदनजी पाटील, ज्यांनी जिल्ह्यामध्ये सभापती म्हणून अतिशय सुंदर काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेलं आहे. माझ्यासोबत आहे त्या गेले अनेक वर्ष शिवसेना ओढून त्या गेल्या आणि दिघे साहेबांच्या काळापासून सातत्यानं काम करत असलेल्या जिल्हा संघटक रश्मी वेळी, त्याचबरोबर आपले सोबत असलेले सन्माननीय भुरे साहेब, भुरे साहेब आणि मी जिल्हा परिषदेला आम्ही एकत्र होतो. आम्ही तेव्हा विरोधामध्ये होतो आणि भुरे साहेबांचा मी सातत्यानं उल्लेख करते, विरोधामध्ये आणि सत्तेवर असतानाही भुरे साहेबांनी जी ट्रीटमेंट विरोधी पक्षातल्या लोकांना दिली ती आजही स्मरणात आहे. अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज शिवसेनेत आहे याचाही आम्हाला अभिमान वाटतो. शशीताई पाटील अतिशय सुंदर काम त्यांचं संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये आहे. महिलांना एकत्र करण्याचं, महिलांना सोबत घेण्याचं काम त्यांच्याच बरोबर आहे आमच्या उपजिल्हा प्रमुख कविताताई भगत, आशाताईंचंही खूप चांगलं, त्यांचंही नेटवर्क खूप चांगल्या पद्धतीचं आहे. मंचावर सर्व सन्माननीय व्यक्तिमत्व आहेत आमचे सगळेच उपजिल्हा प्रमुख, विधानसभेसाठी इच्छुक आमचे तिन्ही उमेदवार, मी त्यांना त्रिमूर्ती म्हणते. मध्ये शिवसेनेचाच आमदार खऱ्या शिवसेनेचा भरभक्कम मतांनी यावा यासाठी तिघांनी प्रयत्न करावे. आम्ही तर करणार आहोत. त्याच्या आम्हाला आमच्या उद्धव साहेबांना भिवंडी ग्रामीणचा आमदार खऱ्या शिवसेनेचा म्हणून भेट द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मंचासमोर बसलेले माझे सगळे शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, जास्त वेळ बोलणार नाही पण संघटनात्मक बोलणार आहे, कारण आतापर्यंत आपण खूप गोड गोड बोललो.
चार ऑगस्ट पासून तर अकरा ऑगस्ट पर्यंत आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह साजरा करा. भगवा सप्त्याचा मेन उद्देशच हा होता की तळागाळामध्ये आपली शिवसेना पोहोचली पाहिजे आणि तिथे जात असताना प्रत्येक पोलिंग बूथवर पोलिंग बूथ प्रमुख, पोलिंग बूथवर पोलिंगचा बी एल ए आणि सर्व माझे निष्ठावंत शिवसैनिकांनी त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सभासद नोंदणी करून घ्या आणि आपली निशाणी मशाल ही प्रत्येक घरोघरी पोहोचली पाहिजे या दृष्टिकोनातून हा भगवा सप्ताह आम्ही साजरा करत होतो. आणि हा भगवा सप्ताह साजरा करत असताना पूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये फिरत असताना आम्ही अनेक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शैक्षणिक साहित्य असेल, शालेय बॅग असेल, किंबहुना ज्येष्ठांच्या असतील, युवकांच्या असतील, महिला वर्गांच्या असतील, यांचा आरोग्य शिबिर लावण्याचा प्रयत्न केला, रक्तदान शिबिर लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर महिलांचे विविध कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. असे अनेक कार्यक्रम या पूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये आम्ही घेतले. त्याचा मूळ उद्देशच असा आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता की चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण या महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह साजरा करायचा आहे. या दृष्टिकोनाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्या वेळेला लोकसभा लोकसभेची निवडणूक आली होती त्यावेळेला आम्ही तुम्हाला सांगितलं, सर्व पत्रकार त्या साक्षीदार आहात की शिवसेना ज्याच्या पाठीमागे असते तो शंभर टक्के निवडून येतोय. दहा वर्ष ज्या खासदारांच्या पाठीमागे शिवसेना होती त्या खासदारांना आम्ही दोन वेळा निवडून दिला. परंतु जेव्हा शिवसेनेने त्यांच्या पाठीवर हात काढला आणि आदरणीय बाल्यामामाच्या पाठीवर हात ठेवला, आम्ही खासदार बाल्यामामांना निवडून आणून दाखवला. पुन्हा एकदा सांगतोय, पूर्वेमध्ये आणि ग्रामीणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच उमेदवार निवडून येणार आणि आमदार होणार हे तुम्हाला खात्रीने सांगतो.